मी परवा भारतीय जनता पार्टी या पक्षात प्रवेश केला आणि त्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय प्रवेश करण्याचं कारण मी गेल्या दोन हजारपासून सक्रिय राजकारणात आहे पहिला ग्रामपंचायत सदस्य पंचायत समिती सदस्य सभापती माझ्या सौभाग्यवती सभापती जिल्हा परिषद सदस्य विधानसभेची उमेदवारी शिवसेना या पक्षात काम करत असताना मला शिवसेनेने भरभरून दिलेलं आहे मला कुठेही कमी केलं नाही मी, ना मी आमचे मित्र पहिल्यांदाच जिल्हाप्रमुख कुंदन सखे यांनी जी बाईट दिली त्यांना सांगू इच्छितो की पक्षाने माझ्यावर अन्याय केलेला नाही पक्षाने मला खूप दिलं जेवढं काम केलं त्याच्या डबल दिलं मी तत्कालीन शिवसेनेत असताना आदरणीय उद्धवजी असतील तत्कालीन सर्व जिल्हाप्रमुख असतील यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला मी दोनदा सभापती या तालुक्यात झालो तीनदा सभापती माझ्या सौभाग्यवती झाल्या पंचवीस वर्ष या पंचायत समितीवर भगवा पाठवला मी दोनदा जिल्हा परिषदेचा सदस्य झालो माझ्या सौभाग्यवती जिल्हा परिषद सदस्य झाला आणि एक इतिहाससुद्धा अशा प्रकारचा रचला गेला की आम्ही या पालघर जिल्ह्यातले आणि त पहिले असे पत्नी आहोत का ते पंचायत समितीमध्ये सुद्धा एकत्र निवडून गेलो आणि जिल्हा परिषदमध्ये सुद्धा एकत्र निवडून गेलो पक्षांनी एवढं खूप दिलं मी पक्षावर बिलकुल नाराज नाही मी पक्षाचं ऋणसुद्धा फेडू शकत नाही आदरणीय एकनाथजी साहेब हे ज्यावेळेस दोन शिवसेना झाल्या ज्यावेळेस साहेबांनी बंड केला त्यावेळेस साहेबांनी माझ्यावर विश्वास दाखवून या जिल्ह्याची धुरा माझ्या हातात दिली आणि मी प्रचंड काम केलं हे तुम्हीसुद्धा बघितलं म्हणजे पक्ष पार्टी हे प्रत्येक गावागावात पोचण्याचा प्रयत्न केला परंतु काही असे लोक असतात की त्यांना ते मान्य होत नाही आणि आमच्या पक्षात लोक काही होते परंतु तरीसुद्धा मी माझ्या काम करत राहिलो मी पुढे जात राहिलो कोणी टीका केली कोणी आमच्या पक्षावाल्यांनी पण भरपूर टीका केली तत्कालीन काही पदाधिकारी होते काही घटनात्मक पदार होते त्यांनीसुद्धा माझ्यावर खूप हे केलं अगदी विधानसभेपर्यंत यू करण्याचा प्रयत्न केला परंतु मी कधी खचरो नाही त्याचं कारण असं आहे का इथला कार्यकर्ता इथला आदिवासी माणूस याच्याबरोबर मी जोडले गेलो आहे आणि हे करत असताना दोन हजार चौदाला मी अगदी कमी मतानी पराभव झाला हो मी तुम्हाला थोडी पार्श्वभूमी सांगितली हा सगळाच पुढे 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 जात असताना दरम्यानच्या काळात या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब हे पालकमंत्री झाले आणि त्यांच्याशी चांगले ऋण रुन, ऋणानुबंध माझे निर्माण झाले आणि एक चांगला मित्र मला मिळाला त्यांनीसुद्धा खूप मला सहकार्य केलं या राज्य या जिल्ह्यासाठी त्यांनी निधी दिला खूप कामं दिली कार्यकर्त्यांच्या पाठीवर थाप मारणारा असा नेता आणि मी एक मैत्री केली आणि या मैत्रीचं रूपांतर नंतर अशा सोशल मीडिया गावागावात चर्चा झाले का निगम साहेब आता भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आणि त्याच काळात त्यांनी मला म्हणजे अगदी सगळ्यांना माहीत होतं की खासदारकीचं तिकीट मला भेटणार परंतु भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने सौरा साहेबांना तिकीट दिलं आणि सौरासाहेबांच्या साहेबांच्या प्रचारासाठी मी जीवाचं रान करून प्रचंड असा प्रचार केला स्टार प्रचारक म्हणून मी काम केलं गावागावात जाऊन भाषणं केली खेडा सगळीकडे प्रचार करून लोकसभेमध्ये महायुतीचा एक चांगला खासदार निवडला त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रकाश निगमला विधानसभेची उमेदवार मिळेल आणि ते खरं होतं मला उमेदवारी मिळणार होती काय कारण झालं काय माशी शिंकली ज्या पद्धतीने राजेंद्रजी बाबित साहेब किंवा बिलाजी तरे असतील हे भारतीय जनता पार्टीमध्ये असताना त्यांना शिवसेना घेतलं गेलं आणि त्यांना तिकीट दिलं गेलं आणि त्यावेळेस जर मला दिलं गेलं असतं तर मला वाटतं की सुद्धा न्याय मिळाला असता आणि ती अपेक्षा होती पण काय कोणाला मान्य नसेल मला माहीत नाही आणि त्याच काळात सर्वच कार्यकर्त्यांनी मला सांगितलं का साहेब आपल्याला पण लढायचं आपण अपक्ष लढू आणि त्या पद्धतीने आम्ही अपक्ष लढलो अपक्षाची तयारी केली खूप मोठे मेळावे घेतले अपक्ष लढण्याच्या तयारीत असतानाच काही आदृष्टी शक्तीने काही लोकांनी सांगितलं नाही तुम्ही जिजाऊचा पाठिंबा घ्या जिजाऊला आदिवासी समाजामध्ये प्रचंड मोठा रोष असताना सर्व लोकांमध्ये जाऊन माफी मागून तरीसुद्धा जो प्रतिसाद पाहिजे होता तसा प्रचंड प्रतिसाद प्रचाराच्या दरम्यान सर्व कार्यकर्त्यांनी गोरगरिबांनी बिना पैशांनी पायी पायी फिरून स्वतःच्या गाड्या घेऊन वाहन व्हेकल असा प्रचंड मोठा असा मॉप तयार केला आणि अगदी विजयाच्या समीप नाही परंतु दोन नंबर किंवा विजय होणार अशा प्रकारचं वातावरण निर् निर्माण तयार केलं आणि दोन दिवसा अगोदर ज्या वेळेस प्रचार संपला दोन दिवसा अगोदर प्रचंड मोठा विश्वासघात केला गेला गेला ज्या पक्षाकडनं जिजाऊ संघटनेकडनं मी उभा राहिलो त्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष यांनी स्विच ऑफ केला आणि ते अदृश्य झाले आणि तो प्रचंड मोठा असा घात होता म्हणजे माझा कार्यकर्ता धायमुकून लढत होता मला काय करावं असं सूचना असे झालं तरीसुद्धा निवडणूक आम्ही लढलो आम्ही माघार घेतली नाही आणि बत्तीस हजार लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्या सगळ्यांचं मी तेव्हाही आभार मानलं आजी आभार मानतो बत्तीस हजार मतदारांनी मला मतदान केलं एक रुपया न वाटता आणि त्यानंतर मी प्रचंड मानसिक संतुलन माझं बिघडलं मी दोन तीन महिने खूप ट्रेसमध्ये होतो एवढं प्रचंड टेन्शन असताना कुटुंबाने मोठा आधार दिला माझा खेड्यापाड्याचा कार्यकर्ता असेल गरीबातला गरीब, गरीब कार्यकर्ता तो घरी येऊन दोन तीन महिने सातत्याने माझे सरपंच लोक असतील ग्रामपंचायत सदस्य असतील या सगळ्यांनी मला आधार दिला साहेब घाबरू नका तुम्ही जो निर्णय घ्याल तो घेऊ आणि चार पाच महिने मी थोडासा राजकारणापासून अलिप्त झालो <coughs> मध्यंतरीच्या काळात भारतीय जनता पार्टीमध्ये मी पहिला प्रवेश करणार होतो कारण ज्यावेळेस मी उमेदवारी भरली त्यावेळेस माझं निलंबन झालं त्यानंतर आदरणीय शिंदे साहेब यांच्या मी दोनदा भेटी गेल्या नरेश मसी यांना भेटलो एक मोठा कार्यक्रम ठेवला का शिवसेनेचं मनोमिलन होण्यासाठी माझ्या मुलाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक मोठी स्पर्धा ठेवली होती तिथे दे सर्व शिवसेनेच्या नेत्यांना बोलवलं एकही शिवसेनेचा नेता आला नाही एकही इथले स्थानिक तर तालुका प्रमुख होते त्याच्यानंतर पण आदरणीय शिंदेसाहेबांनी एकदा फोन केला त्यांनी सुद्धा सांगितलं त्यांनी जिल्हा नेतृत्वाला सांगितलं की प्रकाशला इन्वॉल्व्ह करून घ्या प्रकाशला सक्रिय करा माझा कुठेही जिल्ह्याच्या बॅनरवर फोटो टाकण्यात येऊ नये अशा प्रकारे जिल्हा प्रमुखांनी फतवाच काढला होता ठीक आहे फोटो टाकण्याच्या आपला कमी बघ तरीसुद्धा मी शिवसेनेमध्ये इथं स्थानिक लेवलला काम करत होतो इथल्या शिवसेनेमध्ये बरोबर बर, काम करत होतो हे सगळं घडत असताना माझा पराभव झाल्यानंतर ना जिल्हाप्रमुख ना संपर्क प्रमुख एकही शिवसेनेच्या नेत्यांनी मला एकही कॉल केला नाही किंवा आधार देण्याचा प्रयत्न केला नाही एवढा मोठा पराभव झाला तर त्यांना वाटत होतो की प्रकाश निकम शिवसेनेत राहायला पाहिजे एक साधा कॉल करायला पाहिजे होता की प्रकाश ठीक आहे अडलास विसरू नको किंवा यायला पाहिजे होतं संघटनेला गरज असते ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी असेल त्यांच्यातले जे बंडखोर होते पराभव झाला जे बंडखोरांना ताबडतोब त्या पक्षाने जवळ बोलून त्यांना जवळ बोलून त्यांना मानाने सन्मानाने परत पक्ष घेतलं अशा प्रकारचं माझ्याबरोबर कुठले काही गेले नाही तरी शिवसेनेने प्रामाणिकपणे काम करत होतो दरम्यानच्या काळात जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारतीय जनता पार्टीमध्ये जातील अशा प्रकारचे सगळीकडे सोशल मीडियामध्ये होते म्हणून मी भारतीय जनता पार्टीचा विचार केला नव्हता त्यानंतर ज्या माणसानी माझा विश्वासघात गेला तोच माणूस जर माझ्या पक्षात आला माझ्या पक्षात आल्यानंतर मी त्याच्याबरोबर काम करणं मला कदापि शक्य नाही मी एक स्वाभिमानी शिवशनी बाळासाहेब साहेबांचा सा आहे त्याप्रमाणे शिंदेसाहेबांचा सा पण शिवसैनिक आहे आणि शिंदेसाहेबांनी जरी जिजाऊचे अध्यक्ष संस्थापक यांनी त्यांना घेतलं ते त्यांच्या ठिकाणी बरोबर आहेत पक्ष वाढला पाहिजे पक्ष मोठा झाला पाहिजे पण ज्या माणसाने माझा विश्वास केला त्याच्याबरोबर काम करणे हे माझ्या कार्यकर्त्यांनी ठामपणे सांगितलं का साहेब तुम्ही जर जात असाल आम्ही दुसऱ्या पक्षात जाऊ आम्ही दुसऱ्या पक्षात जाऊ अशा प्रकारच्या जा। जा। सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं आणि नंतर माझा निर्णय झाला का आपण भारतीय जनता पार्टीमध्ये जायचं भारतीय जनता पार्टीमध्ये जात असताना मी शिवसेनेच्या नेतृत्वावर किंवा कुठल्या शिवसैनिकावर कुठल्याही माणसावर कुठल्याही व्यक्तीवर अजिबात नाराज नाही मला शिवसेनेने पुनश्च्य सांगतो भरपूर दिलं भरपूर दिलं फक्त विश्वासघातकी प्रवृत्तीमुळे मला शिवसेनेमध्ये थांबणं शक्य झालं नाही आणि माझं सुद्धा रद्द केलं नव्हतं हे अगदी ठामपणे सांगतो माझं निलंबन रद्द करण्यासाठी मी सांगितलं का माझं लेखीपत्र काढला काढा तरीसुद्धा निलंबन रद्द केलं नाही त्यानंतर सुद्धा शिवसेनेच्या नियुक्ती उपजिल्हाप्रमुखपदी एक असा म्हणून दिला की त्याच्या मागे कोणी नाही अशा माणसाची कधी पर नियुक्ती केली असे अनेक निर्णय थोडासा व्यथित झालो आणि एक चांगला निर्णय भारतीय जनता पार्टी हे कुटुंब म्हणून काम करते मला अनिकाणी विचारलं का तुला तिकडे जागा होईल का तुला तिकडे समाव घेतील का जोपर्यंत मी शिवसेना या पक्षामध्ये होतो तोपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा मला विरोध होता आज मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता झालो आ म्हणजे ज्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याचा सा, सर्व पदाधिकाऱ्यांचा सगळाच रोज संपलेला आहे मला पत्रकारांनी प्रश्न विचारले का तुम्हाला असं करतील तुमच्यात दोन गट पडतील तुमच्यात असे गट आहेत तुमच्याकडे आदिवासी गट अजिबात नाही यापुढे मी प्रयत्न करीन हे गटतट नाहीत अशा मी मानतो पण गटतट असतील तर, तर सगळ्यांना एकत्र घेऊन जर एकत्र घेतलं तरच येणाऱ्या निवडणुकीमध्ये या पंचायत समितीमध्ये हो मी आलो म्हणून कमळ उगवणार नाही एकत्रित काम केलं म्हणून कमळ उगवणार आहे आणि शंभर टक्के कमळ नगरपंचायत असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषदचे गट असतील इथेच नाही जव्हार असेल विक्रमगड असेल वाडा असेल तलाश्री असेल डानो असेल ज्या ज्या ठिकाणी मी काम केले ज्या ज्या ठिकाणी माझे पाच पन्नास मतं पाच कार्यकर्ते आहेत हे सगळे भारतीय जनता पार्टीच्या बरोबर सामील झालेले आहेत मिसळलेले आहेत आणि मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो या जिल्हा परिषदेवर या पंचायत समितीवर या नगरपंचायती म्हण महायुती झाली तर महायुतीचाच धोका फडक फडकणार आहे शेवटी युती, युती करणारे हे राज्यस्तरावर असतील युती झाली तर शंभर टक्के शंभर टक्के सत्तावन्नपैकी सत्तावन्नपैकी पन्नास सीट या महायुतीच्या येतील महायुती झाली ये महा तर सोबळावर लढले तर आमच्या जिल्ह्याचं नेतृत्व आमच्या राज्याचं नेतृत्व जो निर्णय घेतील परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीचे कमळ गावागावात पोहोचवणे गावागावात बांधा बांधावर शेता शेतावर अगदी खेड्यापाड्यात गावपाड्यावर हे पोचलं पाहिजे हा मी प्रामाणिक प्रयत्न करेन मला भारतीय जनता पार्टीमध्ये मी कुठल्याही प्रकारचा शब्द घेतलेला नाही मग अशी बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले भारतीय जनता पार्टीमध्ये जो मेहनत करतो जो काम करतो त्याला न्याय मिळतो हे मी डोळ्याने बघितले आहे त्यामुळे जर मी काम केलं तरच मी न्याय मला न्याय मिळेल आणि मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि मी घरात बसलो तर मला न्याय मिळणार नाही ना। त्यामुळे ज्या पद्धतीने शिवसेनेमध्ये काम केलं त्याच्या दुपटीने किंबहुना त्याच्या चौपटीने मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जी माझ्यावर जबाबदारी दिली जाईल ती मी प्रामाणिकपणे पार पाडेन आणि सर्व आत्ता जे नवीन जुना हा वाद भारतीय जनता पार्टीमध्ये राहणार नाही असं मी नम्रपणे जिल्हा नेतृत्वाला आमदार महोदय खासदार महोदय जो भारतीय जनता पार्टीमध्ये आला तो नवा की जुना हा वाद असू नये आणि जे काही सांगतात का मगाशी आमचे मित्र वामन यांनी विचारलं का आदिवासी गट ओबीसी गट हे गट बिलकुल नाही भारतीय जनता पार्टी ही कुटुंबाची संकल्पना आहे कुटुंब म्हणून काम करते राष्ट्रप्रथम त्याच्यानंतर कुटुंबाची एक चांगली कुटुंबासारखे था। राहतात त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये भारती पक्षा पक्षामध्ये थोडेसे वादविवाद असतात सगळे पक्ष पक्षामध्ये वादविवाद असतात कुठलाही गटतट नाही सगळे दिनी एक परत एकदा सांगतो तुम्हाला वाटेल का हा गट राहील जुना नवा हा वाद भारतीय जनता पार्टीमध्ये नाही कुटुंब ही संकल्पना भारतीय जनता पार्टीची आहे त्या कुटुंबात आम्ही सगळं गुन्ह्या गोंग्यांनी नांदू जे कोणी असतील त्यांना पण नम्रपणे सांगतो शंभर टक्के पालघर जिल्हा परिषद असेल मोखाडा नगरपंचायत असेल पंचायत समिती असेल जव्हार असेल वाडा असेल इथे महायुतीचीच सत्ता येईल महायुती झाली तर महायुतीची सत्ता येईल अशा प्रकारचा ठामपणे आपल्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करतो साहेब ज्या दिवशी तुमचा प्रवेश झाला त्या दिवशी आपल्या तुमच्या जे कार्यकर्ते सरपंच किती गावातले लोक त्यात इन्वॉल्व्ह झाले थोडक्यात बेचाळीस सरपंच जिल्ह्यातले चौपन चोपन्न सरपंच एकशे पंचेचाळीस ग्रामपंचायत सदस्य आठ जिल्हा परिषद सदस्य अनेक चांगले चांगले मान्यवर त्याच्यामध्ये असतील आमच्या नम साहेबांचे सुपुत्र उजरा साहेबांचे सुपुत्र माझे आमदार म्हणजे सुपुत्र बरेचशा मोठ्या प्रमाणात पालघरचे एक चांगलं नेतृत्व असणार घनश्याम मोळी बाबली म्हणून जे दोनदा जिल्हामध्ये शिरगाव ग्रामपंचायत सरपंच आहेत आमचे मित्र कमळाकर दळवी असतील सरावलीच्या पौर्णिमा धोळे असतील सरावलीच्या आनंद धोळे असतील या सगळ्यांनी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत आणि राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रेंद्रजी चव्हाणसाहेब यांच्या मृत्यूद्वार विश्वास ठेवून खूप मोठ्या प्रमाणात प्रवेश केलेले आहेत आमचे देखील रत्नाकर असतील विक्रमगडचे आमचे युवाचे ते माजी अध्यक्ष होते त्यांनीसुद्धा चार सरपंच कमीत कमी बत्तीस ग्रामपंचायत सदस्य यांच्या समेत आमच्या जव्हारचे चंद्रकांत रधा असतील माझे सभापती कमळाकर भोरे असतील माझे सभापती उपनगराध्यक्ष आमचे धनंजय खेडकर असतील या यांनी इथे मोखाड्यामध्ये आशाचे उपसरपंच आशाची बॉडी बेरिस्त्यांचे काही लोक निर्मातीचे सरपंच निर्माती दानवेळीचे सरपंच ओशऱ्याचे उपसरपंच संपूर्ण बॉडी आमचे सरपंच संघटनेचे जे अरेने काम करतात ते प्रकाशजी भोंडवा असतील त्यांची संपूर्ण बॉडी संपूर्ण गाव म्हणजे आखी ग्रामपंचायत संपूर्ण ग्रामपंचायत एकही माणूस त्याने तिकडे ठेवला नाही वाशाळ्याचे कार्यकर्ते असतील शिवलीचे सरपंच असतील कोशिमच्याचे सरपंच असतील खोचचे उपसरपंच असतील खोतची बॉडी असेल सिरसगावचे सरपंच सिरसगावची बॉडी आडोची सिरसगाव बोटोची सरपंच आता काही लोक प्रवेश करतील कुडाळ विभागातले बरेचसे लोक असतील आता येत्या काही दिवसात एक मोठा प्रवेशाचा कार्यक्रम जिल्ह्याच्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी जे राली लोक आहेत त्यांचा प्रवेश होईल थँक्यू ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा जाप डाउनलोड करावं राहा